पहा, ही तयार आहे उपवास स्पेशल थाळी. घरी उपलब्ध असलेल्या साहित्यापासून अगदी कमी तेल वापरून बनवलेली रेसिपी. नमस्कार, मी Suvarna, Art Craft Cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आहे आषाढी एकादशी आणि मग एकादशी म्हटलं की उपवास हा आलाच. मग उपवासाला आपण शाबू सोडून याच्या व्यतिरिक्त आपण वेगळे काय खाऊ शकतो? तर चला मग आज शाबूपासूनच तुम्हाला एक आगळी वेगळी अशी रेसिपी दाखवत आहे आणि त्याचसोबत जी वरई आहे त्या वरईपासून सुद्धा एक वेगळी अशी आपण रेसिपी बनवणार आहोत. अगदी सगळेच आवडीनं खातील अशा पद्धतीची रेसिपी आहे. चला मग करूया आपण रेसिपी. चला पहा, इथे मी हा एक वाटी शाबू घेतलेला आहे. हा शाबू आपण आता हलकासा गरम करणार आहोत. कढईकडे तापत ठेवलेली आहे, याच्यात हा शाबू घालते. अगदी एकच मिनिट आपण हा गरम करत आहोत. पहा, एक मिनिट झालेले आहेत, शाबू आपला गरम झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यात काढून याचं बारीक असं आपण पीठ करून घेत आहोत. पहा, हा शाबू बारीक करून झालेला आहे. याच्यात आपण बटाटा घालणार आहोत, हा बारीक करून. बारीक केलेली मिरची आपण याच्यात घालत. ही मिरची पेस्ट, मीठ, ही कोथिंबीर आणि हे जिरं आहे. जिरं आवडत असेल तर घाला, उपवासाला खात असेल तर नाही घातलं तरी चालेल. आता आपण याच्यात शेंगदाणे कूट घालत आहोत. हे मोठा एक चमचा शेंगदाणे बारीक केलेले. आता हे आपण एकत्र व्यवस्थित मिक्स करत आहोत. हे मळून घेणार आहोत आपण आता व्यवस्थित. अगदी एक चमचा पाणी घालत आहोत. आवश्यकता असली तर घालायचं पाणी, अन्यथा पाणी घालायचं नाही. एकच चमचा पाणी घातलेलं आहे. थोडंसं हे घट्ट वाटत आहे. एक वाटी शाबूला एक मोठा बटाटा लागतो, तेवढ्यात हे पीठ मळलं जातं. अगदी एक चमचा मी पाणी घातलेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करत आहोत. पीठ आपण शाबू आणि बटाट्याचं भिजवून ठेवलेलं आहे. आता ही वरई एक तास भिजत घातली होती, याचं पाणी काढून घेते आणि ही वरई मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेते. पहा, आपली वरई बारीक करून झालेली आहे. या भांड्यात मी आता हे काढून घेते. दोन पोर्शनमध्ये बारीक करत आहोत.
तर याच्यामध्ये मी हे एक तीन चमचे दही घालत आहे आणि मिक्सरला फिरवून घेते. पहा, याच्यात आपण दही घातलं होतं, हे याच्यात ओतून घेते. हा उकडलेला एक बटाटा आपण याच्यात अगदी स्मॅश करून घालत आहोत. पहा, हा बटाटा बारीक केलेला आहे, कोथिंबीर आणि मिरची आपण सगळंच याच्यात हे घालत आहोत. मिरची आहे तुमच्या आवडीनुसार घाला. आणि हा बटाटा आता आपण हे व्यवस्थित पीठ फेटून घेणार आहोत, एकजीव करून घेणार आहोत याचं. पहा, आपण हे पीठ एकजीव करून गेलेलं आहे. बटाटा आणि जे मिश्रण सगळं घातलं होतं एकजीव केलेलं आहे. याच्यात आता हे मीठ घालते आणि आपण हे पंधरा मिनिट झाकून ठेवणार आहोत आणि त्याच्यानंतर पाणी घालून ते पीठ आपण व्यवस्थित करून घेत आहोत. वरीचे जे आपण डोसे बनवणार आहोत त्याच्याबरोबर खायला आपण ही चटणी बनवत आहोत. ओले ओलं खोबरं, मिरची आहे, आवश्यक असेल तर जिरं घाला, कोथिंबीर घाला. आणि हे मिक्सरला आता मी पाणी घालून बारीक करून घेते. यात हे दोन चमचे दही घालते. यात थोडीशी ही साखर घालते. पहा, आपली चटणी ही तयार झालेली आहे डोशासोबत खाण्यासाठी. प्लेटला आपण थोडंसं आता तेल लावून घेत आहे. तेल व्यवस्थित आपण हे पसरून घेत आहोत. आणि हे जे आपण पीठ भिजवलं होतं ते याच्यावर ठेवलेलं आहे आणि ते आपण आता व्यवस्थित थापून घेत आहोत. लाटण्याने लाटलं तरीही चालू शकेल. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे जेणेकरून चिकटू नये. सावरत सावरतच आपल्याला हे अशा पद्धतीनं थापून घ्यायचं आहे. पहा, हे लाटण्याने लाटलं तरीही चालू शकेल. कडा सावरत थोडंसं लाटण्याला तेल लावायचं आहे किंवा इथं वरती पीठ तेल लावलं तरीही चालेल. आणि अशा पद्धतीनं आपण हे लाटत आहोत. इकडे आपण पॅन तापत ठेवलेला आहे.
आता कडा फक्त आपण व्यवस्थित सावरत आहोत हाताने. कडा अगदी ह्या व्यवस्थित अशा आपण सावरून घेणार आहोत. थोड्याशा कडा ह्या तडकल्यागत होतात साईडला, ते फक्त आपण हाताने व्यवस्थित करून घ्यायचे. आता आपण याच्या वड्या पाडणार आहोत. पहा, आपण आता याच्या अशा पद्धतीने काप देत आहोत. वड्याप्रमाणे आकार करून घेत आहे. छोट्या छोट्या वड्या असतात ना, आणि आपण सुट्ट्या करून घेणार आहोत. सुरी जर अशा आपण घातली ना तर या व्यवस्थित सुट्ट्या होतात. पॅन आपण तापत ठेवलेला आहे. आपण शॅलो फ्राय करत आहोत, तळलात तरीही चालेल. तेल सोडलेलं आहे पॅनमध्ये पहा. आणि एक एक वडी आपण याच्यातल्या आताही सोडत आहोत. अशा सगळ्या वड्या मी आता ह्या सोडून घेते. आणि गोल्डन कलरवर आपण ह्या अगदी व्यवस्थित भाजून घेत आहोत. पहा, आपल्या वड्या छान अशा भाजत आहेत. अगदी थोडंसं आणि तेल सोडते. एक ते दोन चमचा तेल याला पुरेसं होतं. पहा, आता या वड्या मी परतून घेत आहे. अगदी अतिशय क्रिस्पी अशा या वड्या होतात.
पलटलेले आहेत. आता थोडंसं अजून तेल सोडते मी, एक चमचाभरच तेल सोडायचं आहे, फारसं नाही. आणि मीडियम आचेवर आपण ह्या परतून घेत आहोत. वडीची दुसरी बाजू आपली भाजत आहे तोपर्यंत आपण इकडे डोसे वतून घेणार आहोत. इकडे या गॅसवर ठेवते मी, मीडियम गॅसवर. डोशाचं पीठ पहा आपलं कितपत भिजलेलं आहे. आता ह्याच्यात मी हे पाणी घालून व्यवस्थित एकजीव करून घेते. हे व्यवस्थित फेटून घ्यायचं एक सारखं, अगदी जेवढं फेटल आपण पीठ तेवढं हे हलकं होतं. एकसारखं असं हे फेटून घेणार आहोत. इकडे डोस्यासाठी हा तवा ठेवलेला आहे, तवा तापत ठेवलेला आहे. याच्यावर थोडंसं आपण एक दोन थेंबच तेल सोडणार आहोत अगदी, आणि हे आता पुसून घेणार आहोत. थोडीशी आपण साखर घालत आहोत. पहा तवा इकडे आपला तापलेला आहे, याच्यावर मी हे पाणी शिंपडून घेते आणि हे पाणी आपण पुसून घेत आहोत, म्हणजे तवा आपला व्यवस्थित सेट होत आहे. आता आपण हे एक पळी असं ओतत आहोत आणि पहा अगदी हलक्या हाताने आपण हे असं फिरवून घेत आहोत. याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. इकडे पहा आपल्या वड्या पण छान अशा झालेल्या आहेत. गॅस आपण बंद केलेला आहे. पहा आपण आता याचं झाकण काढूया. अगदी हलकंसं आपण तेल सोडत आहोत इथं. पहा तव्यापासून वेगळं होत आहे बाजूला. थोडंसं अजून भाजायचं आहे. थोडासा कलर चेंज झाला की आपण पलटणार आहोत. थोडासा कलर फक्त चेंज करायचा आपल्याला. अगदी हलकासा गोल्डन कलर आल्यानंतर आपण पलटत आहोत. पहा छान भाजलेले आहेत असे.
आता गॅसची फ्लेम मी मोठी केलेली आहे. एक वाटी वरई आपण भिजत घातली होती, त्याच्यासाठी एक मोठा बटाटा घातलेला आहे. पहा, डोसा खूप छान असा आपला हा भाजलेला आहे, खूप छानच कलर आलेला आहे. आणखी एक डोसा मी ओतून दाखवते तुम्हाला त्याच पद्धतीनं. याच्यावर हे झाकण. पहा, या पिठात तुम्हाला जर आवडत असेल तर शेंगदाण्याचे एक कूट घातलं तरी चालेल, एक चमचा. असाही मी डोसा करते. आता याच्यात मी शेंगदाण्याचं कूट घातलेला आहे, तोही डोसा पसरून दाखवते तुम्हाला. पहा, जाळी लगेच सुटते याला. अगदी एकच मिनिट आपण झाकण ठेवत आहोत. पहा, भाजलेला आहे, अगदी फास्ट भाजतात हे. हे आपण याच्यात शेंगदाणे घातलेले आहेत बारीक, तोही पटकन उलटतो अशा पद्धतीनं. तिसरा प्रकार पहा डोशाचा. त्याच पिठाचा आपण एक प्लेन केला, एक शेंगदाण्याचे कूट घातले. आता याच्यामध्ये आपण हे इनो घालत आहोत. पाव चमचा इनो घातलेला आहे. पहा, इनोला फेस आलेला. आता हे फेटून घेते हे आणि याचा आपण आता डोसा ओतत आहोत. आता हा डोसाही तुम्हाला ओतून दाखवते. झाकण काढलेला आहे. पहा, आपण अजिबात तेल लावलेलं नाही तरी पटकन असा हा निघतो डोसा. खूप छान कलर आलेला आहे. पहा, इनो घातल्यानंतर अगदी स्पंजी असा झालेला आहे. किती सुंदर, किती सुरेख झालेला आहे. पहा, हा किती छान झालेला आहे, अगदी स्पंजी असा झालेला आहे.
पहा, आषाढी एकादशी स्पेशल आपली ही डिश तयार आहे. इथे तुम्हाला जे आपण हे केले शाबू होतं त्याचे हे शाबूच्या वड्या आहेत क्रिस्पी, हे आपले डोसे आहेत, इकडे आपली ही चटणी आहे, हे गोड राजगिरा लाडू आहेत. अशा पद्धतीने आपली डिश तयार झालेली आहे उपवासाची आषाढी एकादशी स्पेशल. तुम्हीही अशा पद्धतीची डिश जरूर बनवा आणि कशी झाली हेही मला कमेंट करून सांगा. पहा, अगदी गरम गरम आहे, याच्यातून वाफ येत आहे. खूप छान असे डोसे झालेले आहेत. बाहेर पाऊस तर पडतच आहे आणि पावसाळ्यामध्ये आगळी वेगळी अशी रेसिपी, रोज रोज तो शाबू आणि वरीचा भात खाऊन उपवासाला कंटाळा येतो ना, अशी ही रेसिपी जरूर तुम्ही करून पहा आणि कशी झाली ही मला नक्की तुम्ही सांगा. चला, सर्वांना धन्यवाद. यस, आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा. पहा किती सुरेख अशी जाळी पडलेली आहे डोस्यांना, अगदी कुरकुरीत असे वड्या झालेले आहेत. ही चटणी आहे. मग काय करणार ना अशी रेसिपी अगदी अवश्य करा, कारण फार वेगळी अशी आहे.